नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळ सकाळी इथे छान वॉकिंगला आलो आहोत, चालायला आलो आहोत. आणि जातानाच बघा, जाताना पण इतकं ट्रॅफिक आहे की जणू काही संध्याकाळ झाली आहे किंवा दुपार झाली आहे, खूप जास्त ट्रॅफिक आहे. सकाळचं छान असं वातावरण झालं आहे. आजच्या दिवसात काय काय करते आहे ते तुमच्याशी शेअर केलं जाईल. पण पहिल्यांदा आम्हाला सकाळ सकाळ असं वाटत होतं की मी काश्मीरमध्ये गेले की काय, म्हणजे रात्री झोपताना तर मी कोकणात होते, पण उठल्याच्या नंतर असं वाटत होतं की हे काश्मीरच आहे. किती धुके पडले आहे तुम्ही पाहू शकतात. म्हणजे जिथे पाहावं तिथे एवढं असं धुके येत होते ना, म्हणजे जवळच एम I D C पण आहे, मग त्याचा धूर पण मिक्स होतो धुक्यांमध्ये. तर एवढं डार्क असे म्हणजे समोरची बिल्डिंग किंवा समोरचं काहीही दिसत नाही आहे. आणि अक्षरशः आमच्या गॅलरीमध्ये धुके आले होते, असं वाटलं होतं की ढगातच गेलो की काय आम्ही. आणि बघू शकता तुम्ही किती जास्त धुके आहे, म्हणजे मापाच्या बाहेर धुकं होतं, म्हणजे बाहेरचं कोणतीच बिल्डिंग का काहीच दिसत नव्हतं. आणि लहानपणी तुम्ही असं केलं की नाही, म्हणजे धुक्यामध्ये किंवा हिवाळीमधून असं आ केलं की तोंडातून वाफ बाहेर पडती, तर तसं सेम प्रोसिजर होत होती. व्हिडिओमध्ये कॅप्चर काय झालं नाही, पण खूपच जास्त असं हे होत होतं. बघा मी कमी केले, आता दिसत नाही, दिसतच नव्हतं का काय माहिती व्हिडिओमध्ये. आणि हे कबूतर इतक्या हिवाळ्याचं पण इतके थंडी लागते तरी पण तिथं एकटंच बसलं आहे. तर आज उपवास होता, सगळ्यांसाठी स्वयंपाक केला होता. मग माझ्यासाठी छान दही आणि खिचडी इथे बनवली आहे. खिचडीमध्ये मी शेंगदाणे टाकते बरं का, म्हणजे असं तळून टाकायचे, खूप सुंदर छान लागतात. आणि भैयाला पण इथे काहीतरी दिलं होतं, मग तो पण तिथे खात होता माझ्या शेजारीच बसून. ॲक्च्युली मी उपवासाची खिचडी वगैरे काही करत नाही, पण आज का काय माहिती करावी वाटली. आणि अनु पण म्हणले चला खाईन, सगळ्यांनी थोडं थोडं खाल्ली, म्हणजे कसं आपलं पण पोटात गेल्यासारखं होतं त्यामुळे. नाही तर मी ना इतर वेळी खिचडी वगैरे टाळतेच, म्हणजे मला नाही आवडत. म्हणजे स्टार्टिंगला किंवा लहानपणी बघा आपण खिचडीसाठी उपवास धरायचो, पण आता उपवासाला खिचडी खाणं म्हणजे खरंच मला तर नाही आवडत आता. तेवढ्यात माझे हे दोन पार्सल रिसीव्ह झाले आहेत. यामध्ये काय आहे ते तुम्हाला आता माझ्यासोबतच ओपन करू. आणि दोन वेगवेगळीकडून आले होते, पण माझे होते ना त्यामुळे मग एकाच पिशवीमध्ये त्यांनी टाकून दिले होते. तर आहे ना माझा स्टार्टिंगला म्हणजे आपण बसल्याच्या नंतर कात्री वगैरे आणायचं पण खूप कंटाळा येतो, नको म्हणलं. मग काय ते ओपनच होत नव्हतं, तर चला म्हणलं कात्री तर काय आणावंच लागेल, म्हणजे काय काय वेळेस आपल्या ह्याच्यात पण नव्हतं, आपल्या मनाने पण काय होत नाही. तर भैयाचं चालू होतं नखाने वगैरे उग उघडणं, पण त्याला म्हणलं अगं थांब मी आणली ना कात्री. तर मग नंतर कात्री आणली, कात्रीने पण काय बळबळ उघडत नव्हतं. मला असं पार्सल वगैरे आल्याच्या नंतर ना ओपन करायला खूप जास्त म्हणजे मला एक्साइटमेंट असते, यार काय आलंय काय आलंय. आणि अनुला तर खूप जास्त आवडतं माझं बघूनच, कारण प्रत्येक वेळेस आहे ना आम्ही माझे पहिले खूप जास्त पार्सल येते, आता तरी दोन तीन दिवसाला एक येतात. तसं पहिले ना खूप डेली पार्सल असायचे, त्यामुळे अनुला खूप जास्त एक्साइटमेंट होती पहिल्यापासून. पण आता अनु स्कूलला गेली होती, त्यामुळे मग बघा हे face roller आलं आहे आणि फेस मसाज करायचं ते आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय तुम्हाला मी दाखवते.
तर यामध्ये बघा स्टिक वगैरे आले आहेत. आता बघा भिंतीला आपण काही चिटकवतो किंवा खिळा वगैरे नाही चिटकू शकत इकडे, तर त्यामुळे हे स्टिक मी मागवले आहेत. म्हणजे काही तुम्हाला अडकवायचं असेल तर भिंतीला हे अडकू शकता. आणि फक्त ऐंशी रुपयाचे आहेत, तर ऐंशी रुपयाचे वीस मला हे स्टिक क्वांटिटी भेटली आहे, म्हणजे वीस ऐंशी रुपयाला म्हणजे काहीच नाही आहे. आणि नंतर हे face roller, आता यामध्ये बर्फ साठवायचं, म्हणजे बर्फ पाणी टाकायचं, फ्रीजला फ्रीजला ठेवायचं आणि फ्रीजरला तर आणि मग चेहऱ्याला मसाज करायची. मी आता यावर डिटेल व्हिडिओ बनवेलच लवकरच, तर तो एकदा नक्की चेक करा. म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लगेच कळेल तुम्हाला. बघा हे पण खूप छान आहे, असंच फेस रोल करायचं आहे, त्यातून तुम्हाला मी नंतर दाखवते. नंतर सकाळ सकाळी ते धपाटे केले होते, धपाटे धपाटे थालीपीठ वगैरे काही म्हणू शकता तुम्ही याला. याचा आहे ना रेसिपी मी खूपदा शेअर केली आहे, दोन चार वेळा शेअर केली आहे, त्यामुळे मी आता काही शेअर केली नाही. छान असे धपाटे असे गरम गरम खायला खूप छान लागतात. तर इथे ना मी लगेचच, मला काही दम आहे का, लगेचच स्टिक मी लावून घेतलं आणि स्टिकला लगेच बॅक वगैरे पहिल्यांदा आहे ना ती भिंत क्लीन करायची, नंतर हे स्टिक लावायचं, थोडंसं असं रफ करायचं. आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही नंतर चोवीस तासानंतर लावू शकता, पण मी लगेच लावून दिलं कॅलेंडर वगैरे. दरवाजाच्या मागं लावलं आहे आणि इथे अनुच्या बॅगसाठी एक इथे लावलं आहे. जास्त काही लावणार नाही इकडे, थोडंसं गावाकडं पण न्यावं म्हणलं. नंतर मला आज करायचं होतं संध्याकाळच्या जेवणामध्ये फक्त मसाले भात, मग डाळ आणि तांदूळ थोडंसं दहा मिनटं भिजायला टाकलं ना की लगेच भात होऊन जातो. तर आज माझ्या हातचे म्हणजे माझ्या पद्धतीने तुम्हाला मसाले भात कसा बनवते मी ते सांगते, म्हणजे डाळ भातच बनवू शकतो आपण, म्हणू शकतो आपण याला. तर पहिल्यांदा तेलामध्ये जिरी मोहरी कढीपत्ता असा छान तडतडू द्यायचा, म्हणजे छान त्याला पहिल्यांदा फ्राय करायचं आणि त्यानंतर शेंगदाणे टाकायचे, कारण शेंगदाणे तेलामध्ये तळले ना तर ते जा म्हणजे पोह्यामध्ये कसं आपण तळून घेतो ना ते छान लागतात, तसंच मग शेंगदाणे याच्यामध्ये पण तळायचे. आणि मी जसं सांगितलं की खिचडीमध्ये पण शेंगदाणे मी असे तळून टाकते, म्हणजे खूप छान त्याची टेस्ट वेगळीच येते. तर इथे ना शेंगदाणे छान असे तळून घेतले मी आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचा जो आपल्याला कांदा चिरलेला असतो, म्हणजे तुम्ही जे जे व्हेजिटेबल्स तुमच्याकडे असतील ना अवेलेबल ते तुम्ही सगळे टाकू शकता. माझ्याकडे काही नव्हते, माझ्याकडे कांदा टोमॅटो वगैरे बटाटा वगैरे होतं बस एवढंच. ढोबळी मिरची वगैरे तुम्ही टाकू शकता, वांगं सगळं म्हणजे जे व्हेजिटेबल्स आहे ना आपल्याकडे ते सगळे टाकू शकता, पालक टाकू शकता, मेथी टाकू शकता वरून गार्निशिंगसाठी. तर इथे ना आपण पहिल्यांदा मसाले टाकूया. मी आता त्यामध्ये सगळे पालेभाज्यावर सगळं काय जे आहे ते टाकलं. तर मसाल्यामध्ये इथे मी मेन म्हणजे बिर्याणी मसाला, हळद, जे आपले तिखट लाल तिखट आहे, मिरची वगैरे जे थोडं थोडं आपलं टाकायचं, बाकी बटाटा वगैरे ते सगळं आपल्याला पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला ते मसाले त्यामध्ये टाकायचे.
बा
इथे ऑलमोस्ट माझं सगळं झालं आहे, फक्त आता मला हे डाळ तांदूळमधलं पाणी मी काढून घेतलं आहे, ते फक्त आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. सगळं टाकून घेते मी आता आणि नंतर तुम्हाला दाखवते. नंतर आपल्या शेवटी इथे मिक्स करताना मीठ टाकायचं आहे, मीठ टाकून नंतरच पाणी टाकायचं. काही काही पहिल्यांदा पाणी टाकतात, नंतर त्यामध्ये डाळ तांदूळ वगैरे टाकतात. मी तसं पण करते आणि असं पण करते, दोन्ही पण केले तरी काही टेस्ट वेगळी अशी काही येणार नाही आहे, पण असं थोडंसं छान लागतं, कारण भात पण त्यामध्ये छान मुरतो असा, म्हणजे भाताला सगळ्या ह्याला टाकतं. नंतर आपल्याला ना जेवढं तांदूळ आहे पूर्णपणे बुडतील आणि थोडंसं पा असं नखवर किंवा थोडंसं पा बोटभर असं पाणी ना वरती थोडंसं राहिलं पाहिजे.
ते
नंतर छान असा कुकरला झाकण लावून रेस्ट करून द्यायचं. नंतर त्यांनी आणली होती काजू कतली. मग काय सगळ्यांनी छान अशी काजू कतली एन्जॉय केली. आणि हे यात्रेमधून मी घेतलं आहे. तर यावर चला म्हणलं आपण कांदे टोमॅटो वगैरे भाजून त्याची पेस्ट करून ठेवूया, वाटण करून ठेवूया.
म्हणजे
आणि काळं वाटण खूप छान लागतं, म्हणजे जणू काय आपण चुलीवर भाजलं आहे तसंच लागतं. आता हे चांगलं नाही आहे शरीरासाठी, पण ठीक आहे, कधीतरी असं चालतंय. त्यामुळे मी हे घेतलं कधीतरी, म्हणलं काळं वाटण जर खावंच वाटलं तर. मग उद्याच्या दिवशी मला सकाळ सकाळ लागणार होतं, मग सकाळ सकाळ वाटण वगैरे करत बसायला काही टाईम नसतो, त्यामुळे मग इथे करायला घेतलं मी. नंतर तुम्हाला दाखवतेच मी कसं झालं. नंतर फ्रेंडच्या घरी आले होते, फ्रेंडच्या घरून पण आले, काय मोबाईल काही जास्त वेळ तिथं ओपनच नाही केला कारण रेंजच नव्हती. नंतर भैयानी हे छान असं प्रोजेक्ट त्यांनी बनवला आहे, कसा काय आता ते मी लवकरच शेअर करणार आहे.
नंतर.
तर अनुसार इथे थालीपीठ खाणं चालू होतं आणि माझ्या केसांना छान असा ग्लो आला आहे बरं का. म्हणजे ते तेल खरंच इफेक्टिव्ह आहे. तुम्ही ना जर नसन बनवलं तर नक्की बनवा. आयुर्वेदिक तेल कसं बनवायचं ते आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, नक्की एकदा चेक करा आणि तसंच तुम्ही तेल बनवा, म्हणजे खूपच इफेक्टिव्ह आहे खरंच ना. म्हणजे केस गळती खरंच थांबली आहे, बऱ्यापैकी थांबली आहे. नंतर पेपर डोसा करायचा होता. आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तर पाहिलंच असेल किंवा मग उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहता की कसं काय डोस्याचं पीठ वगैरे ठेव केलं आहे. तर छान असा माझा पेपर डोसा पण इथे तयार आहे आणि साधा डोसा पण इथे तयार आहे. डोसा नाही, उत्तप्पा म्हणतो आपण त्याला. आणि इडली पण रात्री केली होती. चला मग व्हिडिओ इथेच संपवते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.